निर्भीड आणि सडेतोड सर्वसामान्यांच्या प्रश्नांना वाचा फोडणारे चॅनल म्हणजे लोकहित न्यूज चॅनल. अशा ह्या लोकहित लाईव्ह न्यूज चॅनलच्या प्रथम वर्धापनाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक भारतीय जनता पार्टीचे उमरखेड महागाव विधानसभेचे इच्छुक उमेदवार किसनराव वानखेडे.
नमस्कार, मी किसनराव वानखेडे मरसूळकर, सामाजिक कार्यकर्ता, भारतीय जनता पार्टी. प्रथमतः ह्या ठिकाणी मी लोकहित लाईव्ह न्यूज चॅनल यांना वर्धापन दिनानिमित्त मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो. मी मागील पंधरा वर्षापासून ब्याऐंशी उमरखेड महागाव विधानसभा मतदारसंघामध्ये सामाजिक कार्य करतो. त्यामुळे ह्या ठिकाणी मतदार बांधव, कार्यकर्ता, पदाधिकारी व स्थानिक नेते मंडळीसमोर माझ्या कार्याचा लेखाजोखा उपस्थित आहे. त्याचबरोबर ह्या परिसरातील विधानसभेतील सर्व मतदार बांधवांची माझ्याबद्दल कार्यामुळे सहानुभूती आहे. त्यामुळे मला पक्षाने ह्या ठिकाणी उमेदवारी दिल्यास निश्चित कमळ फुलल्याशिवाय राहणार नाही याची मी खात्री देतो आणि ग्वाही देतो. पुनश्च एकदा लोकहित लाईव्ह न्यूज चॅनल यांना माझ्याकडून व माझ्या परिवाराकडून मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.